Ready, take. Take करें.
बाई पण भारी देवा या चित्रपटामुळे घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे shilpa navalkar. तर सध्या shilpa navalkar स्टार प्रवाह वाहिनीवरील tharla tar mag या लोकप्रिय मालिकेत महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळत आहेत. tharla tar mag या मालिकेतील मुख्य कलाकारांसह मालिकेतील इतर कलाकार मंडळींनाही प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. अशातच अभिनेत्री shilpa navalkar साकारत असलेल्या प्रतिमाच्या भूमिकेलाही चांगलाच प्रतिसाद मिळतोय. shilpa navalkar या अभिनयासह सोशल मीडियावरही तितक्याच सक्रिय असतात. त्यांच्या आयुष्यातील अनेक अपडेट्स तसेच सेटवरील गमती जमतीचे व्हिडिओ त्या सोशल मीडियावर पोस्ट करत चाहत्यांच्या संपर्कात राहतात. अशातच शिल्पा यांनी नुकताच tharla tar mag या मालिकेच्या सेटवरील एक BTS video share केला असून यामध्ये मालिकेत येणाऱ्या पुढील भागात प्रतिमा यांना गोळी लागणार असल्याचं दाखवण्यात येणार आहे. मालिकेत घडणारे प्रसंग प्रेक्षकांना खरे वाटावे म्हणून पडद्यामागे कशी मेहनत घेतली जाते हे या व्हिडिओतून पाहायला मिळतंय.
Ready, take. Take करें. रेडी ज्ञानदा. एकदा गन दाखव कुठे पकडशील. हा हा, रोल. हात स्टेडी ठेव, थरथर थरथर नको कापून करू. एंट्री आहे तुझी. Rolling and action.
नाही नाही, तू मारू शकत नाही मला, नाही मारू शकत. हे बघ, मी माझ्या घराच्या आत आहे आणि घराच्या आत मला कोणीच मारू शकत नाही. मला ज्योतिषाने सांगितलं होतं. आणि अजून सूर्योदय पण नाही झालाय. नाही, तू मला मारू शकत नाही, नाही मारू शकत. शिवाई होईन, शिवाई होईन, शिवाई होईन.
लाईट बघ तिकडे, सनलाइट आ रहा है. लुक, शिफ्ट आगे, फायर, शिफ्ट.
यापूर्वी देखील शिल्पा यांनी असाच एक थरारक व्हिडिओ शेअर केल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे आता मालिकेत तन्वी म्हणजेच सायलीच त्यांची मुलगी आहे हे प्रतिमा यांना समजेल का हे पाहणं रंजक ठरणार आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.